कुठल्याही व्यवसायाची पार्श्वभूमी नसताना मनात असणारी इच्छाशक्ती आणि लोकांना समाधान मिळेल असं काम करण्याची आवड असेल तर व्यवसायात उत्तम यश मिळू शकतं, हे सांगणारी आजची ही सक्सेस स्टोरी. देशभरात असंख्य टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या नामांकित कंपन्या आहेत. त्यात भरपूर भांडवल गुंतवून यशस्वीही होता येतं, परंतु भांडवल नसतानाही लोकांना आवडेल असं पर्यटन घडवून आणता येईल असा काहीसा वेगळा विचार करत पर्यटन व्यवसाय उभा करता येतो, हे वीणा गोखले यांच्या गिरीसागर टूर्सने सिद्ध केलंय. गेल्या सत्तावीस वर्षात स्वरांबरोबर विहार या संकल्पनेतून गिरीसागर अनोखा पर्यटन उद्योग चालवते आहे.
पहिल्यांदा टूर अरेंज केली होती आणि ती होती कोकणामध्ये. सिंधुदुर्ग भागामध्ये तेव्हा टूर्स नेणारे कोणी नव्हते. सिंधुदुर्ग झाला, मग गणपतीपुळे गुहागर हा एरिया झाला, म्हणजे रत्नागिरी एरिया झाला, त्याच्यानंतर दिवेआगर हरिहरेश्वर एरिया झाला, दापोली एरिया झाला. असं दोन वर्ष आम्ही फक्त त्या ट्रॅक्स आणि सुमो या गाड्यांमधनं छोटे छोटे ग्रुप्स नेत असू. तिकडे आम्ही फिरत असताना किशोरीताईंचा यमन ऐकला राग आणि त्यावेळेला असं जाणवलं की आत्ता ह्या निसर्गामध्ये आपण हा जो यमन ऐकतो आहोत, हा यमन ह्याच्या आधी कित्येकदा ऐकलाय, पण तो जो भिडतो ना मनाला, तो भिडला नव्हता. आणि ह्याचं कारण असं वाटलं, ज्या निसर्गामधनं सात सूर आलेले आहेत त्या निसर्गात जाऊन जर का तुम्ही सुरांचा आनंद घेतला तो जास्ती तुम्हाला भेटतो. आणि म्हणून त्याच्यातनंच ही कल्पना आली की आता कोकण सगळं फिरून झालेलं आहे, आता पुढे काय, कारण सतत नाविन्य पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही त्यावेळेला स्वरांबरोबर विहार ही कॅचलाईन घेऊन गिरीसागरतर्फे सांगीतिक सहलींची सुरुवात केली.
कला आणि पर्यटन या दोन भिन्न क्षेत्रांचा संगम घडवून व्यवसाय वाढवता येतो, हे या व्यवसायाचं वैशिष्ट्य आहे. वर्षानुवर्ष सातत्य राखल्याने विश्वास संपादन करून दीर्घकालीन उद्योग उभा करता येतो, हे यातून अधोरेखित होतं. कोणत्याही नव्या उद्योजकाने भांडवलावर अवलंबून न राहता कल्पकतेने आणि संयम राखून उद्योग चालवला तर त्याला त्यात दीर्घकाळ काम करता येईलच, पण शिवाय ग्राहकांचं समाधानही आपल्या डोळ्यांनी पाहता येईल.